आणि त्यामुळे ह्या वेळेसचा अर्थसंकल्प आणत असताना आम्ही ठरवलं की 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना आपण दर महिन्याला 1500 रुपये द्यायचे, वर्षाला 18,000 रुपये. जुलैपासून कार्यक्रम सुरू केला, फॉर्म भरतायत, अजूनही फॉर्म भरण्याचं काम चाललंय. आया बहिणींनो, माय माऊलींनो, घाबरू नका, तुमचे फॉर्म भरून घेतले जातील, जरा उशीर होतोय, परंतु तुमचा हक्क तुम्हाला मिळणार, तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही. हा अजितदादाचा वादा आहे, मी तुम्हाला सांगतो, कुठेही मी कमी पडणार नाही. त्यामध्ये वाटेल ते किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्या माय माऊलीच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहिलेलो आहे. मी आज इथं आलोय, आजपासून आमचा दौरा जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे. कालच मी महिलांच्या करता 19 तारखेला रक्षाबंधन आहे, आमचा प्रयत्न चाललेला आहे. 17 तारखेला जुलै ऑगस्टचे पैसे जे नियमामध्ये बसतात त्या महिलांना आतापर्यंत तो आकडा 1.25 कोटीपर्यंत पोहोचलाय, कदाचित तो 1.5 कोटीपर्यंत जाईल, 2 कोटीपर्यंत जाईल, हरकत नाही, तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. आणि काल मी 6,000 कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय. ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत, तुमच्या अकाउंटला जाणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये जाणार आहेत. ते पैसे कसे खर्च करायचे तुमचं तुम्ही ठरवा. माझी विनंती आहे की तुमच्या स्वतःच्या करता काय जे लागत असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यातनं संपूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या बाजारपेठेला उठाव मिळेल. वर्षभरामध्ये 46,000 कोटी रुपये आम्ही आमच्या माय माऊलीच्या करता, माझ्या भगिनीच्या करता देण्याचा निर्णय घेतला. विरोधक आमच्यावर टीका करतायत की म्हणे हे चुनावी जुमला आहे, हे तात्पुरतं आहे. मी माय माऊलींनी तुम्हाला सांगतो, तुमच्या ह्या सगळ्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे तात्पुरतं नाही. महायुतीचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी आणण्याच्या करता तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कायम पुढं 5 वर्ष तुमची योजना चालेल, हा अजितदादाचा वादा आहे. कुठेही आम्ही कमी पडणार नाही. तशा पद्धतीचं नियोजन इथं बसले सुनील तटकरे, ते पण 1 वर्ष अर्थमंत्री होते. मला पक्षामुळं 10 वर्ष अर्थमंत्री पद भूषवण्याची संधी मिळाली. त्याच्यात त्या सगळ्यांचं योगदान आहे, कार्यकर्त्यांचं योगदान आहे. 10 अनुभव वर्ष, 10 अर्थसंकल्पाचे अनुभव असल्यामुळं कुठं काटकसर करायची, कुठं त्या ठिकाणी बचत करून बचत केल्यानंतर अशा प्रकारच्या योजना आणायच्या, ह्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. विरोधक विरोध करतायत, काही जण म्हणतात हे आउटघटकेच आहे. नाही, आपलं महाराष्ट्र शासन आर्थिक बाबतीमध्ये सक्षम आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, बिरसा मुंडांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळं इथं आपण कुठली अडचण येऊन देणार नाही. तुम्ही गॅस सिलेंडर वापरता, किती महिला गॅस सिलेंडर वापरतात? हात वर करा. बऱ्यापैकी वापरतायत. त्यांना वर्षाला तेव्हा का 52 लाख कुटुंबाला म्हणजे 52 लाख महिलांना 3 गॅस सिलेंडर आम्ही वर्षाला फ्री देणार. त्यांचे पैसे तुमच्या अकाउंटला टाकणार 3 गॅस सिलेंडरचे. का तर गॅस सिलेंडरच्या किमती महाग आहेत, त्यांना परवडलं पाहिजे म्हणून आम्ही पण हातभार लावतो. शेवटी राज्य कशाला करायचं असतं? सर्वसामान्य माणसाला एक समाधानाचं जीवन जगण्याच्या करता राज्य करायचं असतं. वेगवेगळ्या 18 पगड जाती 12 बलुतेदारांना न्याय देण्याच्या करता राज्य करायचं असतं. हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी कशा करता केली? रयतेचं राज्य स्थापन करण्याकरता केली. तशा पद्धतीनं माझ्या आदिवासी, बिगर आदिवासी, आमच्या अल्पसंख्याक, आमच्या ओबीसी, आमच्या बहुजन समाज, आमचा भटका समाज, या सगळ्यांच्या करता त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, त्यांना मदत व्हावी, त्याकरता आपण हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतोय. आमच्यावर टीका करतात की बाबा मुलींचं काय, मुलींना आता सर्व जाती धर्माच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण माझ्या मागासवर्गीय आदिवासींना फुकट होतं, परंतु इतरही समाजामध्ये गरीब मुली आहेत, आई वडील आहेत, त्यांना त्यांच्या मुलीला शिकवता येत नाही, त्यांच्याकरता देखील आता 50% फी माफ नाही, 100% फी सरकार भरणार. मुलींनी पाहिजे तेवढं शिक्षण घ्या. तुमच्या गरीब घरातली मुलगी असेल आणि तिला कुठं सवलत मिळत नसेल, तिला डॉक्टरकीला जायचं असेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल, CA व्हायचं असेल, जे काही पायलट व्हायचं असेल, ज्याच्यात तिला आवड असेल ते ज्ञान ती आमची गरीब घरातली मुलगी आता घेणार आहे. काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. विरोधक म्हणायला लागले, अरे सगळं बहिणींनाच चाललंय, सगळं महिलांनाच चाललंय, भावांना काय? भावांनो, तुम्हाला पण दिलंय. इतके दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. माझ्याकडे पण मोटारी आहेत, मी पण विहीर बागायतदार आहे, मी पण त्या ठिकाणी बोरचं पाणी उचलतो. त्याच्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं. आणि हे येत असताना त्यामध्ये 3 हॉर्स पॉवर, 5 हॉर्स पॉवर, 7.5 हॉर्स पॉवर इथपर्यंत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहिती आहे? 44 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. 44 लाख शेतकरी. आता तुम्हाला पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं देखील द्यायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. अर्थमंत्री म्हणून मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका. आताच्या काळामध्ये आम्ही पुढचं बिल तुम्हाला आता देणार नाही, परंतु कधीतरी काहीतरी म्हणतील, अरे पुढचं बिल माफ केलं, मागचं काय? मागचं देऊ नका ना. कोण वायरमन आला तर त्याला सांगा ते अजित पवार म्हणला देऊ नका, जा अजित पवारला माग, सांगा त्याला. त्यामध्ये आपल्याला पण शेतीवाडी चांगली करा. द्राक्षाच्या बागा असतील, माझा कांदा उत्पादक शेतकरी असेल, माझा भाजीपाला टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, माझ्या नाशिकचा शेतकरी फार कष्टकरी बहादर शेतकरी आहे. यावेळेस आता कृषी खातं जाणीवपूर्वक शिवराज सिंह चौहान साहेबांना दिलं. आपल्या राज्याचं कृषी खातं धनंजय मुंडेला दिलं, त्यांना देखील शेतीतलं माहिती आहे, ते शेती करतात. मध्य प्रदेशचे 13 वर्ष मुख्यमंत्री होते शिवराज सिंह चौहान, सगळं कृषीचं बारकाईनं माहिती आहे. धनंजयनी त्यांनी मला वाटतं भाजप युवा मोर्चात एकत्र काम केलंय. मला धनंजय सांगत होते, मला मध्ये दिल्लीत शिवराज सिंह चौहान भेटले. मी म्हणलं साहेब आमच्या काही अडचणी आहेत. म्हणले काय? म्हणलं कांदा निर्यात बंदी करायची नाही, अजिबात करायची नाही, कायम कांदा निर्यात चालू ठेवायची. तुम्ही निर्यात बंदी केली की आमचा नाशिकचा शेतकरी, आमचा पुण्याचा शेतकरी, आमचा नगरचा शेतकरी.